सध्या सर्वत्र सोशल मीडियावर एक धक्कादायक बातमी पसरली आहे. ती बातमी म्हणजे धर्मेंद्र यांचं निधन झालं आहे. ही बातमी पाहून अनेक चाहत्यांच्या डोळ्यात पाणी आलं. पण काही तासातच धर्मेंद्र यांची मुलगी ईशा देओल आणि पत्नी हेमा मालिनी यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. धर्मेंद्र यांच्यावर सध्या मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार चालू आहेत. ते उपचारांना चांगला प्रतिसाद देत आहेत असं हेमा मालिनी यांनी सांगितलं आहे. त्यामुळे ही बातमी पूर्णपणे खोटी आणि अफवांवर आधारित असल्याचं सांगितलं आहे. आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी पंजाब लुधियाना जिल्ह्यात जन्मलेले धर्मेंद्र देओल हे हिंदी चित्रपटसृष्टीतील एक महान अभिनेते म्हणून ओळखले जातात. एकोणीसशे साठच्या दशकात त्यांनी अभिनय क्षेत्रात पाऊल टाकलं आणि फूल और पत्थर, शोले, धरमवीर, चुपके चुपके आणि सीता और गीता यांसारख्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. त्यांच्या रोमॅन्टिक आणि ॲक्शन या दोन्ही भूमिकांमुळे ते चाहत्यांचे लाडके बनले. लोक त्यांना प्रेमाने ही मॅन ऑफ बॉलिवूड म्हणून देखील ओळखतात. धर्मेंद्र यांना भारत सरकारकडून पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. एकोणीसशे साठमध्ये धर्मेंद्र यांनी कलाविश्वात दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून पदार्पण केलं. पण खरी ओळख त्यांना एकोणीसशे सहासष्टमध्ये आलेल्या फूल और पत्थर या चित्रपटातून मिळाली. एकोणीसशे सहासष्टमध्ये मिळालेल्या यशानंतर धर्मेंद्र यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. जवळपास तीन दशकं त्यांनी हिंदी कलाविश्वावर राज्य केले. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी धर्मेंद्र यांचं प्रकाश कौर यांच्याशी लग्न झालं. तर धर्मेंद्र यांनी दुसरं लग्न हेमा मालिनी यांच्याशी केलं आहे.